सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत स्नेहल माळी प्रथम, महाराष्ट्र सायकलिंग टीममध्ये स्थान पक्के. विजापूर, कर्नाटक येथे होणाऱ्या राष्ट्रीय सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेसाठी बारामती येथे महाराष्ट्र राज्य सायकलिंग असोसिएशनतर्फे मुलामुलींची निवड स्पर्धा घेण्यात आली. त्यात 18 वर्षाखालील वयोगटातील नवी मुंबई खारघरची स्नेहल शत्रुघ्न माळी हिने प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्र सायकलिंग टीममध्ये आपले स्थान पक्के केले आहे. स्नेहलला प्रताप जाधव, उपाध्यक्ष, सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र सायकलिंग असोसिएशन तसेच फेनिक्स सायकलिंग क्लबचे दर्शन बारगुजे यांचे मार्गदर्शन लाभले. स्नेहल ही रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांची कन्या आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.